Welcome back to my channel. तर मी अनुप्रिया, homemakeranuriya चॅनलवरती मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तर हा व्लॉग आहे कालचा, म्हणजे संडेचा. आता संडे म्हटलं ना की बाहेरचे जे काही कामं असतात ना ती मला संडेलाच करावी लागतात, कारण त्या दिवशी मिस्टर घरी असतात. तर मला काही बाहेर अप्पूसाठी आणि माझ्या सो माझ्यासाठी सुद्धा काही सामान आणायचं होतं आणि डीमार्टलासुद्धा जायचं होतं. निघायला तर होतं डीमार्टला जायला, परंतु डीमार्टला एवढी भयंकर गर्दी, कारण संडेला खूप गर्दी असते आणि गेटवरूनच परत आलो. मग म्हटलं जाऊ दे, आपले जे काही दुसरे काम आहे ते आधी करून घेऊ. अप्पूसाठी आणि दक्षसाठी मला थोडे कपडे घ्यायचे होते, तर ते घेतले आधी. आणि नंतर ना मला माझंसुद्धा वर्कचं थोडंसं सामान घ्यायचंच होतं, मग ते घ्यायला बाहेर पडलो. स्टेशनरीमध्ये जे काही मी जिथून घेते ना होलसेल रेटमध्ये, तर तिथं काही मला मिळालं नाही. तर मग दुसरीकडे बघितलं, मग एका ठिकाणी मिळालं नाही तर भरपूर दोन चार दुकानामध्ये मला फिरावं लागलं. आणि हे बघा, या दुकानात मी आले ना तर इथं गिफ्टचं छानपैकी ना खूप छान प्रॉडक्ट्स होते आणि मला इतके छान आवडले ना ते, माझ्या अप्पूला पण भारीच आवडले होते. एखादं घेऊ म्हटलं, पण विचार केला की आता एवढी काही गरज नाही आहे त्याची, म्हणून काही विचार केला की घ्यायचं नाही. आणि इथं बघा राखीसुद्धा ना छान छान आला होता. जिकडे बघावं ना, कुठल्याही दुकानात गेलं ना तर राख्याच दिसते आणि छान छान प्रकारच्या राखीच. आणि यातला स्टॅच्यू ना मला एक एकदा तरी घ्यायचंच आहे, म्हटलं परत आलं ना की नक्की घे, कारण आपण घरून ठरवून निघतो की हे घ्यायचं ते घ्यायचं, तर मग मी असं एक्स्ट्रा घ्यायच्या काही फंदात काही पडत नाही, कारण आपण बाहेर निघाल्यावर ना आपल्याला तर आवडतं काही, परंतु काय घ्यायचं ना, तर मी हे घरूनच ठरवून निघत असते. तर मला जे सामान होतं ते घेतलं. आणि आज संडे होतं तर मला बनवायचं होतं पनीर, आणि मला आवडते कढाई पनीर, म्हणजे मला नाही घरच्यांनाही आवडतं. तर कढाई पनीर बनवायचं होतं. मग दही पनीर आणि जे काही सामान लागतं ना मी ते आणलं आणि छानपैकी पनीर केलं. आता प्रत्येकाची ना हे पनीर बनवायची एक वेगवेगळी रेसिपी असते, वेगळी ट्रिक असते. आता मी काही जास्त खूप काही करायच्या आणि टाकायच्या फंदात पडत नाही. आपल्याकडे जेही मसाले आहेत, जेही सामान अवेलेबल आहे ना, मी ते यूज करत असते. तर फक्त कांदा आणि त्याचं शिमला मिरची असते ना, ती छानपैकी म्हणजे त्याचे काप करून ना मला ते आवडतात त्याच्यामध्ये, तर मग मी फक्त ते आवर्जून टाकत असते. नसले ना शिमला मिर्च तरी पण पाच रुपयाची का होईना बाहेरून जाऊन आणून घेते. तर छानपैकी शिमला मिरची आणि कांद्याचे काप करून त्याच्यामध्ये जर का मसाल्यामध्ये टाकले आणि नंतर पण तर ती टेस्ट वेगळीच लागते. आणि हे याच्यात या शिमला मिर्च आणि कांद्यालासुद्धा ना एक वेगळी टेस्ट येते, म्हणून मी हे असं काहीसं करत असते. आता मी काही याची रेसिपी काही तुम्हाला पूर्ण दाखवत नाही, कारण जेवायलाच आम्हाला म्हणजे स्वयंपाकालाच मला खूप उशीर झाला होता, पण तरी म्हटलं व्हिडिओसाठी होईल म्हणून मी एवढं क्लिक केलं. आणि मसाले वगैरे जे काही आहे ना तो काढून घेतला. कांदा लसूण आणि कोथिंबीर हे जे टोमॅटो हे जे काही असते मी याचीच प्युरी करत असते.
आणि हे मग टाकत असते आपलं पनीर जे काही फ्राय करून ते वगैरे माझं असं. आता मी तुम्हाला डायरेक्ट ना कशी माझी भाजी बनली ना मी हेच दाखवणार, याची रेसिपी काही दाखवत नाही. तर त्याच्या आधी मी मला तुम्हाला एक सगळ्या हाऊसवाईफना हे सांगायचं आहे की कारण की सगळ्याच हाऊसवाईफ या गोष्टीशी रिलेट करत असतील असं मला तरी वाटतं. कारण की म माझे पर्सनली मत आहे की प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक मुलीनं ना स्वतःसाठी काही ना काही कमावलं पाहिजे. भलेही तुमचा नवरा किती श्रीमंत असेल, तुमच्यावर किती जीव ओवाळून टाकत असेल, किती प्रेम करत असेल, मग तुमचं लव्ह मॅरेज का असेना, पण कधी ना कधी एक दिवस असा येतो की आपल्याला असं म्हणलं जाईल की हे पैसे माझे आहेत किंवा ही जी गोष्ट घेतली ना ही माझ्या पैशाने. मग तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे आपलं आपलं असं काय आहे की की मी ते म्हणू शकेल की हे माझं आहे, की हे माझ्या पैशाचं आहे म्हणून काहीच नाही. म्हणून मला असं वाटतं की आणि आपलं ना ते आपलं असतं, म्हणजे त्याच्याने एक आपला कॉन्फिडन्ससुद्धा वाढतो आणि स्वतःलासुद्धा छान वाटतं आणि दुसऱ्यांची बघण्याची नजरसुद्धा ना आपल्याविषयी बदलते. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीनं, आता मी ॲज अ प्रोफेशन म्हणून म्हणून ना टीचर टीचर हा जॉब निवडला होता, परंतु नाही परमनंटली पण मी टेम्पररी तरी केलंच आहे. आणि जेव्हा आपला आपण एखादा प्लॅन रेडी करतो, जर ए प्लॅन आपला सक्सेस नाही झाला तर आपला प्लॅन बी हा रेडी असलाच पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे ए जरी फसला ना तर तुम्ही बीवर वर्क करू शकाल असं मला वाटतं. आता मला ते जरी नाही बनता आलं तरी मग मी त्याच्यातून एक शॉर्टकट म्हणून बी प्लॅन माझा रेडी ठेवला आहे की मला जे की असं काही नाही की मला को कुठल्या गोष्टी इंटरेस्ट नाही. मला वाचन आवडतं, मला गायन आवडतं, मला डान्स पण आवडतं, मला रांगोळी, क्राफ्ट सगळं काही आवडतं. आणि मग जे काही नवीन नवीन काही निघ निघतं ना की ह्या गोष्टी अशा त्या, तर मी त्या शिकण्याचा प्रयत्न करते. नाही मला त्याच्यातून पैसा कमवायचा असतो ना काही, फक्त मला ते शिकायचं असतं की नेमकं हे आहे काय आणि कसं आहे. नाही त्याचा यूज मला पैसे कमवण्यासाठी झाला तरी मला घरच्या घरात ती वस्तू बनवण्यासाठी तरी होईल ना. त्यासाठीच मी जेव्हा खणफ्रेम मुंडावळ्याचे निघाले होते ना तेव्हा मी ते पण शिकले. आणि जेव्हा रेडी रंग रंगोलीचे जे काही पॅच आहे ते पण मी शिकले. आणि आता जे काही नवीन ट्रेंडिंग आहे उलनचे मॅट ते पण मी शिकले. फक्त म्हटलं हे आपल्याला घरात तरी बनवता येईल ना. आता मी जेव्हा हे शिकले ना तर मी असंच घरी बनवले किंवा मग माझ्या रिलेटिव्हजना दिले किंवा शेजारच्यांना दिले. तर जेव्हाही माझ्या घरी असं कोणी बघते किंवा रिलेटिव्हकडे बघते किंवा ज्यांनी बघितलं तेव्हा ते विचारतात हे कोणी केलं, तर आपोआप मग मला म्हणतात की आम्हालासुद्धा बनवून दे. तर मला काही असं याचा मार्केटिंग करायचीसुद्धा ग कधी गरज पडली नाही. जे आले आणि माझा मुलगा लहान असल्याच्याने तो खूप मला परेशान करतो, त्यामुळे माझ्या ह्याच्याने खूप ऑर्डर घेणंसुद्धा होत नाही. मग जेही आपल्या येथील तेव्हा तेवढंच मी माझ्या आसपासचे जे काही शेजारचे असतात, रिलेटिव्ह असतात, मी त्यांचंच ते करून देत असते, बनवून देत असते. हे बघा माझी भाजी ना की कशी छान झाली ना, बोलायच्या नादात ते सांगणंच विसरून गेले होते. तर मग शेजारच्या काकूंनासुद्धा ना असंच एक रेडी रंगोलीचं पॅच बनवून पाहिजे होतं, त्यांना लोटस पाहिजे होतं. मग मी हे मागच्या संडेला बनवलं होतं. मी आता एक शॉर्ट्ससुद्धा टाकलेला आहे चॅनलवरती. तर म्हटलं ठीक आहे मी बनवून देते. तर मग हे जेव्हा मी लोटस त्यांना बनवून दिलं ना, तर मग असंच त्यांच्या रिलेटिव्हनीसुद्धा त्यांच्या घरी बघितलं, तर मग ते सुद्धा इथेच राहतात, आम्ही जिथे राहतो, फक्त थोडं म्हणजे पंधरा वीस मिनटाच्या अंतरावर राहतात. तर मग त्यांनीसुद्धा म्हटलं की मलासुद्धा बनवून दे. तर मग मला म्हटलं लवकर तर होणार नाही, पण मी सॅटर्डे संडेपर्यंत देते. तर मग मला त्याच्यासाठीच थोडं सामान आणायचं होतं. तर कलर वगैरे तर माझ्याकडे होतेच, परंतु ओ एच पी शीट वगैरे माझ्याकडचे संपले होते, तर मग ते आणायचे होते आणि पेन वगैरे आणायचे होते. मग मी तेच आणायलाच गेले होते. तर म्हणजे आपण ना कुठलंही जेव्हा काम करतो ना, तर ते फक्त आपल्या समाधानासाठी आपण करत असतो असं नाही, तर त्याच्यातून ना आपल्याला चार पैसेसुद्धा कमावता येतात. कारण कुठलीच कला ना ही वाया जात नाही. कला असं म्हणतात ना की कला ही आपल्याला जगायला शिकवते म्हणून. आणि मग ना म्हणूनच असं नवीन नवीन काही ना काही शिकत राहत असते मी. आणि माझं ना तुम्हालाही सांगणं आहे की क नेहमी ना अपडेट राहा, अपग्रेड राहा, नवीन काही ना काही शिकत राहा, ज्यामुळे तुम्हालाही आनंद मिळेल, चार पैसेही मिळतील आणि स्वतःचा स्वाभिमानसुद्धा जपता येईल. तर चला आजचा व्लॉग ना इथेच एंड करते. आणि बघा माझं मी जे बनवलेलं लोटस कसं झालं ते सुद्धा सांगा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता तुम्हाला जर काही याचीसुद्धा माहिती हवी असेल ना, किंवा सामान काय लागतं, कसं बनवतं, याचासुद्धा मी एक व्हिडिओ बनवेलच. तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.